ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अकोला लोकसभा निवडणुकीत भाजपाची सीट, फटाके फोडून पदाधिकाऱ्यांचा जल्लोष. बाळापूर शहरातील बसस्थानक चौकात भाजपाने उधळला गुलाल. अकोला लोकसभा निवडणुकीत भाजपाची सीट आल्याने फटाके फोडून पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल मंगळवार दिनांक चार जून रोजी दुपारी पाच वाजता लागला. अकोला लोकसभा मतदारसंघात भाजपाचे अनुप धोत्रे हे चाळीस हजार बारा मताधिक्यांनी निवडून आल्याने बाळापूर शहरात भाजपासह महायुतीतील मित्रपक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मंगळवार दिनांक चार जून रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजता बाळापूर शहरातील बसस्थानक चौकात फटाके फोडून गुलाल उधळला व एकच जल्लोष साजरा केला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी शिंदे तसेच अजित पवार गटाचे पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.